गणेशोत्सवातील शेवटचे 3 दिवस रात्री वेळ वाढवून द्यावी अशा मागणीचं निवेदन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे सोलापूर शहर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं देण्यात आलं आहे.
गणेशोत्सव काळात मंडळांनी साकारलेली आरास आणि गणेश दर्शनासाठी सोलापुरातील भाविक रात्री घराबाहेर पडत असतात. सोलापुरातील बाजारपेठा रात्री 10 वाजता बंद करण्यात येत आहेत. या वेळेत बदल करून शेवटचे 3 दिवस वेळ वाढवून द्यावी अशा मागणीचं निवेदन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना सोलापूर शहर मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. यावर सकारात्मक चर्चा होऊन पोलीस आयुक्तांनी यावर समाधानकारक तोडगा काढणार असल्याची माहिती ट्रस्टी श्रीशैल बनशेट्टी यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
सोलापुरामध्ये आत्ता आमच्या जे दुकानदार आहेत, म्हणजे जे छोटे छोटे विक्रेते आहेत, या लोकांना या पद्धतीनं बंद करायला लावू नका. याचं कारण असं आहे की सोलापुरामध्ये शेवटच्या 3 दिवस जे रोषणाई गणेश मंडळ केलेले असतात आणि त्या रोषणाईवरती हजारो शेकडो रुपये खर्च केलेले असतात आणि ते बघण्यासाठी बाळगोपाळ असू देत, फॅमिलीज असू देत, कुटुंब असू देत, सगळे बाहेर पडलेले असतात. त्यांना एक वेगळ्या प्रकारची गैरसोय किंवा घरातून बाहेर पडलेली एखादं कुटुंब काही आईस्क्रीम घ्या किंवा काही असे खाद्यपदार्थ घ्या अशा पद्धतीच्या मूडमध्ये घरातून ते बाहेर पडलेले असतात आणि अशा वेळेला जर यांना दुकानं जर बंद मिळाले तर एकतर व्यापाऱ्यांच्या या सीझनवरती पण विपरीत परिणाम होत आहे, त्यांच्या कमाईवर पण विपरीत परिणाम होत आहे आणि त्याचबरोबरच जनरल पब्लिकला याचा आनंदसुद्धा लुटता येत नाही. हेच फक्त थोडंसं पोलिसांना तुम्ही सांगून अशा पद्धतीचं वातावरण न होता एक वेगळ्या पद्धतीनं हे गणेशोत्सव कशा पद्धतीनं आनंदात होईल याकडं पोलिसांना सूचना द्याव्यात हे सांगायसाठी आम्ही आलो.
यावेळी उत्सवाध्यक्ष विनायक महेंद्रकर, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, सोमनाथ मेंढके, उत्सव उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम, अभिषेक रमपुरे, अमर कुलकर्णी, शिवानंद एरटे आदींची प्रमुख उपस्थिती होती.